हैदराबाद गॅजेटमुळे आदिवासींच्या हक्काला बाधा येत असल्यामुळे कुठेतरी आदिवासी बांधवांमध्ये आता असंतोष निर्माण झालेला आहे याच पार्श्वभूमीवरती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने ओल गुलाल आंदोलन करण्यात आलं सदर आंदोलनाची सुरुवात ही शहापूर येथून झालेली आहे तर हे आंदोलन थेट मंत्रालयाच्या बाहेर करण्यात येणार आहे या आंदोलनामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेले पाहायला मिळालं आदि हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या आरक्षणाला कुठेतरी बाधा निर्माण होऊ लागलेली आहे एवढंच नव्हे तर हैदराबाद गॅझेटमुळे बंजारा व इतर जातींना आदिवासी जमातीत घेण्याचा प्रयत्न केल्यास आदिवासींचे आ अस्तित्व संपुष्टात येऊ शकते त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचून त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे याच पार्श्वभूमीवरती संविधान वाचवण्याकरिता अखिल भारतीय विकास परिषद राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव हो यांच्या जा मार्गदर्शनाखाली शहापूर तीथ मंत्रालय असा उलगुलाल जनआक्रोश आंदोलन छेडण्यात आलं होतं आदिवासींच्या हक्काला धक्का लावल्यास आदिवासी भागात न राहणाऱ्या रेल्वे रुळ उखडून टाकण्यात येतील तसेच मुंबईचा पाणीपुरवठा बंद करू असा थेट इशारा आहे जनआक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे यावेळी राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव हो, युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी संदीप गवारी गोरख रहेरे प्रदीप फुटे हंसराज खेवरा निलेश महाले सुरेश भांगरे इत्यादी पदाधिकारी यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले राष्ट्रीय अखिल भारतीय आदिवासी परिषद हे सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून हे आदिवासीचे उल्गण हे झोपलेल्या गेंड्याच्या कातडीच्या सुस्ताना सारख्या झोपलेल्या सरकारच्या छात्यावर बसून या आदिवासीच्या मागण्या त्या उलगुडच्या माध्यमातून त्याचा नरेचा गोड घेऊन आदिवासी मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आज मुंबई मंत्रालय धडकतोय आदिवासी समाजामध्ये जे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा प्रयत्न हे बनवादी जातीवादी सरकार करते त्याला आमचा विरोध आहे का त्या गॅजेटच्या माध्यमातून बंजारा म्हणतोय आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या धनगर म्हणतोय आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या हे कोणत्या बापाची ठेप नाही आरक्षणाची भीक जे मागणारे लोक आहेत त्या का तुम्हाला सांगणे आरक्षण मिळणार नाही परंतु हे जातीवादी मनवादी सरकार जाणू बुजून राजकारण करत आहे त्यांनी हिंदू मुस्लिम संघर्ष लावला मराठा ओबीजी संघर्ष लावला आदिवासी धनगर बांधारा संघर्ष उभा करून दिला ह्या फडणवीस शिंदे पवार या मनवादी जातीवादी सरकारनी हे याला महाराष्ट्र विचार नाही त्यामुळे आमचं आरक्षण कोणाला देऊ नये आमच्या ताटात ता कोणाला देऊ नये त्याच्यात सोबत तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गाचे जे पदे त्यासाठी आम्ही मुंबईला आंदोलन केलं होतं मंत्रालयात आमच्या सोबत त्या आमदारांनी उड्या पण मारल्या होत्या ते तेव्हा त्या मुलांना मानधनावरती कामावर घेतलं एक वर्ष झालं कमीत परंतु एक दिवसाचा खंड पाच तारखेला जी आर काढला त्याच्यामुळे त्या मुलांवरती अन्याय झाला तो जी आर रद्द करावा त्याचसोबत तेरा जिल्ह्यातील सतरा सवर् पदांसाठी जी भरती रक्कड त्यासाठी मांदे सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे ते केस लवकर लावे चांगला उकील देऊन पण जाणून बुडून हे सरकार लावत नाही त्यासोबत दिनांक सहा दोन हजार सतरा रोजी मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय बोगसांनी खऱ्या आदिवासीच्या जागा बळकावल्या त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासी नोकर हातवून द्यावं त्यासोबत आदिवासींच्या नाम साधवण्याचा फायदा घेऊन ज्यांनी ज्यांनी बोगस सर्टिफिकेट घेतलेले आहेत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोगसर टिपिक दिलेले त्या अधिकाऱ्यांना या सेवेतून बडतर्फ करावे आणि त्या बोगसांना आदिवासी हाकलावे त्यासोबत आदिवासींचा बिंदू नामावले छोटा बिंदू आहे दोन वर आठ वरती आलेला आहे त्याच्यामुळे आदिवासींच्या आदिवासी भरती जागा दिसत नाही त्यामुळे तो आठ वरून एक नंबरला तो बिंदी वन जमिनी गायरान जमिनी जमीन आहेत ते सुटले पाहिजे त्यासोबत आमच्या आदिवासी विभागाच्या बाहेर तीन महिने झाले आज ते रोजंदारीचे मुलं बसतोय तो कंत्राटी आर रद्द करावा म्हणून त्या वर्ग तीन वर्ग चार चारच्या मुलांना अजून न्याय मिळाला नाही शासन लक्ष देत नाही आणि आम्ही शहापूर ते मुंबई पर्यंत पायपे आलेलो आहे तर या गेंड्याच्या कातडीला अजून जाग आलेली या सरकारला इतरांचे आंदोलन राहत आता त्यांच्या पुढे पुढे पाण्याची व्यवस्था जेवणाची व्यवस्था आम्हाला तुमची भिकणा जेवणाची पाण्याची आम्ही उपाशी तपाशी मंत्रालयात धडकू परंतु एवढा तळतळ आदिवास घ्यायचा नाही आम्हाला सुद्धा कोणी आलं नाही या मनवादी सरकारचं फडणवीस अजित पवार आणि या शिंद्यांना आम्ही काही दिवसात त्यांची जागा दाखवून देणार आहे कारण दोन हजार चौदा पासून आतापर्यंत या सरकारने आदिवासी मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे आणि या बंजारा धनगरांना जर आरक्षण देण्याचा प्रयत्न या मनवादी जातीवादी सरकारने जर केला आमच्या भागातलं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाते त्या रात्रीतून नळकड्या पडून मुंबईचं पाणी बंद करून कारण आमच्या बरो जीवावरती मुंबई जगते मुंबई पाणी पिते हे सरकारला सगळ्यांना समजलं पाहिजे ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत पेसाच्या त्या सरकारने तात्काळ सोडवाव्यात यापुढे आम्ही सांगतोय जर सरकार याच्यामध्ये दखल घेत नसेल तर सरकार इतरांची दखल घेते आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे रहिवासी नाही का आम्हाला महाराष्ट्रात जगण्याचा अधिकार नाही का मग आमच्या मागण्यांकडे सरकार का दुर्लक्ष करतय सरकारला माझा इशारा आहे की आम्ही पण या महाराष्ट्रामध्ये एक कोटी पाच लाख आहोत आमची लोक मुंबईच्या आजूबाजूलाच राहतात विदर्भ कोकण मराठवाड्यात सगळीकडून लोक येतील आणि लाखोने येऊन मुंबई जाम करतील त्या माध्यमातून इशारा देतो